तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे. asia cup 2025 ही 9 सप्टेंबरपासून टुर्नामेंट चालू होणार आहे. या स्पर्धेसाठी भारतीय संघाने बी आता तयारी चालू केलेली आहे. इंग्लंड दौऱ्यानंतर पहिली T20 स्पर्धा असून वर्ल्ड कप स्पर्धेसाठी ही चांगली प्रॅक्टिस ठरू शकते. त्यामुळे या संघात निवडलेल्या खेळाडूचं 2026च्या वर्ल्ड कपसाठी स्थान जवळपास फिक्स होणार आहे. त्यामुळे या स्पर्धेसाठी संघ कसा निवडतात याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागून आहे. 19 ऑगस्टला घोषणा ह्या संघाची केली जाणार आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात हा संघ निवडला जाणार आहे हे स्पष्ट आहे. असं असताना टीम इंडियाचे माजी क्रिकेटपटू harbhajan singh याने या स्पर्धेसाठी संघ निवडला आहे. पण या संघात हरभजन सिंगने संजू सॅमसनला जागा दिलेली नाही. हरभजन सिंगने टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत सांगितले की मी माझ्या संघात अभिषेक शर्मा, यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल ओपनर म्हणून निवडले आहेत, तर श्रेयस अय्यरला या संघात स्थान दिलं आहे. इतकंच काय तर अष्टपैलू म्हणून संघात वॉशिंग्टन सुंदर, अक्षर पटेल, रियान पराग यांना त्यांनी निवडलं आहे. इतकं होऊन रिंकू सिंगची संघात निवड हरभजन सिंगने केलेली नाही. हरभजन सिंगने पण पुढे एक सांगितले की KL Rahul एक विकेटकीपर म्हणून चांगला पर्याय असू शकतो. आणि हरभजन सिंगने जो संघ निवडला आहे तो संघ याप्रमाणे आहे की opener Yashasvi Jaiswal, Abhishek Sharma, Shubman Gill, Suryakumar Yadav captain, Hardik Pandya, Shreyas Iyer, Washington Sundar, Riyan Parag, Kuldeep Yadav, Axar Patel, Mohammed Siraj आणि जसप्रीत बुमराह. आणि तुम्हाला हा संघ कसा वाटला कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.